अवधूता अवधूता येई बा. दिगंबरा येई बा अवधूता येई बा. दिगंबरा येई बा अवधूता येई बा. सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति
द्वंद्वातीतं गुणससेनं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं
सर्वादि साक्षिभूतं
भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यबोधं
निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति
पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादीनादिशे
गुरुपरं दैवतं गुरुपरंतरं नास्ति
तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुनाथ महाराज की जय. बहिष्कारे प्राघरे याचकवर्ती उदरभरी अन्न वर्जावे तया घरी आत्मस्तुती परनिंदक.
जे जे आत्मसूची नाही, ज्याचा आत्मा सुशोभित नाही, त्याचं वर्तन आचरण सुशोभित नाही. जे का परनिंदक आहे, दुसऱ्याची निंदा करते, द्वेष करते, चाडी करते, टवाळे करते आणि ज्याचा आत्मसुशोभित नाही वय वर्तन, अशा घरचं अन्न वर्ज्य करावं म्हणजे.
बहुजन एक अन्न करीते परतक वैश्वदेव न करीते जावे अन्न प्रजाते महादोष भोगिया.
बकळजण काय करतात? अन्न करतात म्हणजे वैश्वदेव करणार, म्हणजे त्या अन्नाची शुद्धता करणार. म्हणजे ते अन्न झाल्याच्या नंतर आपण ते गाईला, ब्राह्मणाला, देवाला, धर्माला आपण दिलं पाहिजे, त्याची शुद्धता केली पाहिजे, ते शुद्ध होत्या. परंतु तसं काही जण करणार नाही.
गुरु होऊने समस्तासे आपण मंत्र उपदेशी शिष्य राहते ध्रुवतीसे त्या गुरु घरी जेवू नये.
आणि आपण आता गुरुचे त्याला समजा गुरु होऊन लोकांना उपदेश करते, आपणच गुरु होऊन. तर ज्याला शिष्य करण्याचा अधिकार नाही, ज्या कोणाला शिष्य करण्याचा अधिकार नाही, मग त्यानं ते शिष्य केले नाही पाहिजे. परंतु यानं व्यापार मांडला, तो शिष्य करत आहे, शिष्याकडून पैसे घेत आहे आणि याचा स्वतः अधिकार नाही त्याला शिष्य करण्याचा. परंतु गुरु झाला, गुरु म्हणून त्यांनी दाढी राखला, भगवे भगवे केला आणि भगवे करून शिष्य करू लागला आणि शिष्य करून त्यांच्याकडून पैसे घेते. असा जर कोणी आहे तर म्हणजे त्याच्या घरचं अन्न खाऊ नये म्हणजे. असा जर कोणी वर्तन करत असेल त्याच्या घरचं अन्न सेवन करू नये म्हणजे निषेध आहे म्हणजे.
क्रोधवंत ब्राह्मण असे अन्न न घ्यावे घरी यायचे स्त्रीशी वर्जिता पुरुषायसे जेवू नये त्या घरी.
आता त्या ठिकाणी क्रोध जर कोणी वध केला असेल, कोणी आत्मघात केला असेल, त्या घरी काही हिंसा घडली असेल, आणि ज्या घरी असे सदैव किटकिट आहे त्या स्त्रीचा सदैव अपमान केला जाते, क्रोधयुक्त, म्हणजे त्या घरचे सुचिस्मिता कोणतीच नाही समजा, असं जे काय अधर्मी लोक आहात त्याच्या घरचं अन्न खाणं निषेध आहे, म्हणजे जेवण करू नये म्हणजे त्याचे.
धनगरे तामसागरे कर्पण निर्दय व्याभिचारी दांभिक दुराचारी विप्रागरे अन्न तुम्ही वरदावी.
मग कोणाकोणाच्या इथलं अन्न खाऊ नये बाबा? देवाला विचारलेलं देव सांगायला येतं की बाबा म्हणजे ज्याला धनाचा गर्व आहे, जे उन्मत्त माणूस आहे, धनाचा गर्व आहे, उन्मत्त आहे, तामसी माणूस आहे, महाक्रोधी तळपट माणूस आहे, पुन्हा त्याचं जे आचरण आहे ते कोणतं शुद्ध नाही, त्याचा सात्विक भाव नाही, तो देवाचा भगत नाही, आणि व्यसनी आहे आणि सदैव सहा विकारामध्ये लुप्त आहे, सात व्यसनामध्ये लंपट आहे, असा कोणी असेल तर म्हणजे त्याचा अन्न आपण निषेध आहे, त्याच्या घरी आपण जेवण करू नये म्हणजे.
पुत्रपती ते सोडून वेगळी असे जी ब्राह्मणी जावे अन्न साधू जने महादोष बोलिजे.
आणि आपल्या पुत्राला आणि पतीला सोडून जर ब्राह्मणी एकली वेगळी असेल समजा, कोणी नवराही सोडून दिला, लेकही सोडून दिले आणि एकलीच राहते, तिचं बी अन्न जेवू नये. पती पत्नी त्या ठिकाणी धर्माचरणानं सुद्धा सात्विकीने असेल तर हरकत नाही, पण त्याच्यामध्ये जर काही भाव जर त्यांचा जर जर मनातला जो त्यांचा भाव जे आहे तर अधर्मयुक्त भाव असेल साळीच, तर त्याच्या घरी अन्न जेवू नये.
स्त्री असे एखादा जरी विप्र सुवर्णकार करी बहुयाजक निरंतर तया घरी न जेवावी.
आता कोणी सुवर्णकार आहेत, सोन्याचे अलंकार करतात आणि व्याजावर पैसे देणारे लोक आहेत, व्याजानं पैसे देणारे बहुव्याज करतात. बहुव्याज म्हणजे की बाबा त्याच्याकडून आणि तिनं आडून पैसा घेतात काही लोक. अशा लोकांच्या घरचं बी अन्न खाऊ नये मुले, का तर त्याच्यामध्ये किती गरीब लोकांचा मन दुखलेलं राहते, सरापाचा राहते ते धन, आणि ते जर पाप आपण त्याचं सेवन केलं तर त्याचं पाप आपल्याला लागणार जेवणाऱ्याला. म्हणून अशा लुबाड आहे, असा धन लुबधकाचं आणि जे जास्तीचं व्याज स्वीकारून जे व्याज घेतात त्याच्या घरचं ते अन्न जेवू नये.
फळ राजे सेवका घरी लोह कासार सुतिका घरी वस्त्र धूप रजका घरी दान न घ्यावे ब्राह्मणानी.
कासाराच्या घरचं खाऊ नये, लोहाराच्या घरचं खाऊ नये, पुन्हा धुणं धुतात म्हणजे वरट्याच्या घरचं अन्न जेवू नये. पुन्हा हजामत करणारे जे वारीक लोक आहेत म्हणजे त्याच्या घरचं, म्हणजे का बाबा तर ते अधिकार नाही का, तर ते लोक श्रम करून हे करतात, परंतु त्याच्यामध्ये आपण ते अन्न ते घेतलं नाही पाहिजे.
मध्ये करी त्या नराघरी याचून या संचिता करी वैष्णी सहजार असे नारी दान विप्र न घ्यावी.
जर कोणी दारू पित असेल, ज्याच्या घरी जे लोक दारू पिणारे लोक असतील, मटण खाणारे लोक असतील, ज्याच्या घरी कोणी जे काही वैश्य स्त्रिया असतील, देह व्यापार करणारे असतील, असे जे काही समजा अधर्मानं वागणारे लोक आहात व अधर्म नीतीने दिवस आहात, अशा घरचं अन्न सेवन करणं दोषयुक्त आहे. म्हणजे म्हणून साधकानं अशा घरचं अन्न निषेध आहे, त्यांना अशा घरचं अन्न स्वीकारू नये. म्हणजे
तस्कर विद्या असे ज्यासे द्वारपाळ घरा परिसी न घ्यावे आन कुलालासे महादोष भोगिजे.
आता त्या ठिकाणी कुंभाराच्या घरचं बी खाऊ नये. आणि ज्याला तस्कर विद्येचे लोक आहेत, जे चोरी करतात, चाडी करतात, जारी करतात, चोरी जारी चाडी करतात, आणि ज्याच्या घराला राखण्यात आहे की समोर द्वारपाल आहे दरवाजाला, आणि त्याला विचारून आता थांब थांब कुठे त्याला असतो, थांब इथं उभं आहे, मालकाची आज्ञा नाही तुला, मध्ये त्याला त्याने नेमलं तरी ये आणि थांब इथं, म्हणजे तिथं अपमानित व्हावं लागते. मग अशा घरचं म्हणले अन्न आपण सेवन करू नये म्हणून.
द्रव्य घेऊन सुद्रा करी अध्ययन सांगे द्विजवरी नवजावे तया घरी गोडी विकी जो ब्राह्मण.
आता ज्या ठिकाणी द्रव्य त्यानं शूद्राचं द्रव्य घेतली, त्यानं शूद्राघरचं द्रव्य घेतली, जे भिक्षा मागणारे लोक आहेत काय, त्या भिक्षा मागणाऱ्यानं शूद्राघरी भिक्षा मागू नये. आणि ते भिक्षा शूद्राघरी मागून असून आणून जर ते जेवण करत असेल अतिथाला, तर त्याचं जेवण घेऊ नये. जे काही घोड्याचा व्यापार करतात, ब्राह्मण जातीमध्ये जन्माला येऊन जर घोड्याचा व्यापार करत असतील तर अशा लोकांच्या घरी अन्न जेवू नये म्हणजे.
भगवत कीर्तन नाही घरी दूत कर्मी आती निष्ठुरी नाना विना भोजन करे तया घरी जेवू नये.
आता त्याच्या घरी भगवत कर्म कधी नाही, कधी कोणती पूजा नाही, कधी कोणतं नामस्मरण नाही, कधी देवाची पूजा घातली असं कधी नाही. आणि स्नान न करता, आंघोळ स्नान न करता, देवाला पाणी न घालायचं नाही, देवाची पूजा करायची नाही, आंघोळ करून नित्य नियमानं राहायचं नाही, काय नाही, न आंघोळ करता जेवण करायचं, तसंच राहायचं, तसंच पाय धुण्यास घरात जायचं, असे काय आचरणानं अशुद्ध वागणारे लोक आहेत, ते आचरणानं अशुद्ध लोक आहेत वागणारे, अशा घरचं अन्न घेऊ नये.
न करे संध्या संधे काळे दान न करी कोणी देवी पितृकर्म वर्जित कुळे तया घरी न जेवावी.
आता कोणी आधी स्नान संध्या करणार, स्नान करत नाही, संध्या स्नानाचं ध्यान नाही, भजन नाही, पूजन नाही, हा त्याला कोणती वेळ वेळ कळत नाही, काळ कळत नाही, कधी पित्र वाळले नाही, कधी कधी भोजन नाही, कधी नियम नाही, आयम नाही, काय नाही, असे जे काही लोक आहात, असे कर्मानं जे हीन आहात, वागायला जे कुचळ आहात, अशा काही वृत्तीचे लोक आहात, अशा स्वभावाचे, अशाच्या घरचं अन्न जेवू नये म्हणून.
दंभार्थाने जप करे अथवा मेरुते जरी द्रव्ये घेऊन जप करे तया घरी जेवू नये.
दंभाचारानं जप करते, माझ्यासारखा शहाणा कोणी नाही म्हणते, स्वतःला अभिमानी समजते, गर्विष्ठ म्हणजे त्याच्या मनाला एक मी फार शहाणा, मग एवढा शहाणा कोणी नाही, माया पुढे मै बरोबरी कोणी करू शकत नाही असा म्हणते. किंवा एखाद्याकडं पैसे घेऊन त्याच्या इथं ते देवाचं कार्य करते, पैसे घेऊन पूजा घालते, भजन करते, त्याच्या नावाचं नाम स्मरण करते पैसे घेऊन. असे जे काही लोक आहात त्या अशाच्या घरचं अन्न खाऊ नये म्हणजे त्याच्या घरी.
ऋण देऊन एखाद्यासे उपकार दावी परीसी द्रव्ये संचित कळंतरेसे तया घरी जेवू नये.
आता ऋण देते, आता ऋण दिलाय त्याला याज याला याज लावून घेतलाय, डबल याज घेतलाय त्याच्यापासून आणि तुझ्यावर उपकार केलो म्हणते त्याला उलट. असे काही वृत्तीचे लोक आहात तर अशाच्या घरचं अन्न घेऊ नये म्हणते.
विश्वासघातकी नराघरी आणि ती पक्षपात करी स्वधर्म सांडी दुराचारी पूर्वज मार्ग सोड दिया.
आता विश्वासघातकी काही लोक आहात, विश्वासघातकी महापातकी म्हणतात, विश्वासघात करतात, दुराचारी आहात, आचरणानं दुष्ट बुद्धीचे आहात लोक, आचरणानं दुराचारी लोक आहात. असे काही लोक आचरणानं दुराचारी लोक आहात, विश्वासघातकी लोक आहात, तर आज अशा लोकांच्या इथं आपण अन्न घेऊ नये म्हणून.
द्विजोत्तम साधूसी एखादा करी द्वेषाशी अन्नवर जावे तुम्ही हरुषे का ब्राह्मणा एक चिते.
आणि कोणी जर साधू संतांची निंदा करते, साधू संताला दोषयुक्त वाक्यानं बोलते, निंदा करते, त्याचं मन दुखवते, असे काही दुरात्मे आहात, अशा घरचं अन्न वर्ज्य करावं म्हणजे.
कुलदैवत माता पिता सोडून या जाय तो परता आपल्या गुरुशी निंदिता जेवू नये तया घरी.
आणि आता या ठिकाणी कुळ दैवत आहे माता पिता, आणि ज्या खरं तर दैवत कोणतं आहे, कुळदैवत माता पिता आहे, पण त्या मायबापाला मरेपर्यंत त्याला बात करत नाही. कुळदैवत माता मायबाप असून त्याला मरेपर्यंत बात करीत नाही. त्याला जेव्हा ते बिटाळाला बसला तेव्हा त्याला बोल गेला तर गेला, मातीला नाही नच गेला. असे काही दुष्ट लोक आहेत की आपल्या मायबापाला बी कुळदैवत मानायचे सोडून त्याची निंदा करतात, त्याच्या संग कोर्टात दावा चलितात, भांडण करतात त्याच्याशी. हा, असे काही लोक आहेत, अशाही घरच्या लोकांचं अन्न सेवन करू नये म्हणजे.
गो ब्राह्मण वदका घरे श्रीवधू नर असे जरी अन्न घेता दोष भारे श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी.
जे कोणी पशुची हत्या करणारे लोक आहेत, घरी कोंबडं मारतात, बकरं मारतात, गाय गोहत्या करतात घडलेली आहे त्याच्या घरी, मनुष्य हत्या घडलेली आहे, आत्महत्या घडलेली आहे, असे काही जे हात अशा आत्मघातकी महापातकी लोकांचं, हिंसक लोकांचं घरचं अन्न सेवन करू नये म्हणे.
अशा बद्ध आशे नरे करुणी घरी एकाचे द्वार दान देता व्रजे नर त्या घरी जेवू नये.
आणि अशा बद्दल लोक काहीतरी देऊन त्याच्या बदल्यात काहीतरी घ्यावं, हा शुद्ध व्यापार आहे, त्याला काहीतरी द्यावं आपण आणि त्याच्या बदल्यात त्याच्याकडून काहीतरी घ्यावं, अशी आशा ठेवणारे लोक. आणि दुसरं
करुणी घरी एकाचे द्वार दान देता वर्जी नर.
आणि दुसऱ्याला दान द्यायला रोखीते, कोणाला दान मागायला कोणी तर त्याला काही वाटत नाही, तुला काय झालं काम करायला, चांगला हाटाकटा म्हणते, आणि दिलं कोणाला तरी त्यांच्याकडून त्याच्या मोबदल्यात काही त्याच्याकडून घ्यावं म्हणते. असे जे अशाबद्दल लोक आहेत अशाचं दान घेऊ नये म्हणते, हे जेवण करू नये म्हणले अशाचं.
समस्त याते शरण तोची चांडाळ होय दान घेऊ नये त्याचे आनन न करी ब्राह्मणासी.
सर्व जातीला शरण राहते, आपलं कार्य साधण्यासाठी कोणतीही का जात असना, नमस्कारम नमस्कारम भया नमस्कारम, तुम्ही आमचे सर्वच काही देवदेवता सर्व काही कशासाठी, हा तुच्छ परपंच चालविण्यासाठी, त्याच्याकडून काही स्वार्थ साधण्यासाठी सर्व जातीला शरण जाते. असे काही प्रपंच साधू लोक आहात त्याला परमार्थाची काही त्याची आवश्यकता नाही, धर्म नियम आयम काही जाणत नाही, तर अशाही घरच्या लोकांचा अन्न जेवू नये म्हणजे.
आपुल्या कन्या मातासे क्रोधे करून सदा दुषे न घ्यावे अन्न त्या घरासे निपुत्राचे घरी देखा.
आणि आपल्या जावयाला, आपल्या लेकराला, बाळाला, सुनाला असे होसावस पिसाखीस करते, त्याला अति त्रास करते, त्याला जाच करते समजा. जो का कुपात्री बुद्धीचा करपन माणूस आहे, करपन थोडक्या करता, त्याला एक इतकं इतकं काय नाश झाला, इतका तुकडा जर नाश झाला तर त्याचा तळतळाट होते. अशाच्या घरी जेवू नये म्हणजे अशाचं अन्न खाऊ नये म्हणजे.
विवाह झाला असता आपण पंचमहायज्ञ न करी ब्राह्मण पर का परपाक निवृत्ती नामदान जेवू नये त्या घरी.
मग आता जर एखादी विवाह झाला आणि पंचाग्नी महासाधन करणार, त्या विवाह झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी काही चार गणागोताची सोय जीव घातली पाहिजे, तिथे काहीतरी समारंभ केला पाहिजे, काही शांती केली पाहिजे, जे काही संस्कार आहेत ते केले पाहिजे. ते काय करत नाही, कंजूस आहे, कंजूस, काय करू नये म्हणते, खर्चा करू नये म्हणते, उगाव म्हणते. काही लोक अडाणी लोक काय पडले त्याच्यामध्ये, हे सगळं बंद झाले पाहिजे म्हणते. काय होते हे दिल्यानं काय होते, ते दिल्यानं काय होते, यानं काय त्याचं होणार आहे. म्हणजे जे काही दान धर्म लग्नामध्ये काय केल्या जातो त्याच्यावर घाला घालते, याला काय व्हायला त्याला काय व्हायला. असे काही कंजूस लोक आहात जे काही प्रपंचाला कोणाला दान करणार इतराला आणि करू लागलं त्याला बी करू देणार, अशा काही कुबुद्धी वर्तनाचे लोक आहात अशा घरच्याचं अन्न जेवण करू नये म्हणजे सेवन करू नये.
यज्ञ पंच महाकरे आपण देवी आणि काचे घरी आण पर पाकरत नरू नाम जाण त्या घरी जेवून या.
माझा यज्ञ याग तप दान आपण काय करत नाही. दुसऱ्याच्या घरचा स्वयंपाक, दुसऱ्याच्या घरचं खाण्याची आवड, दुसऱ्या घरची खाते, पण आपल्या घरचं आपण काय देऊ नये म्हणते त्याला. पण यज्ञ याला याला काय देऊ नये म्हणते. त्याच्यामध्ये बी आपला लोकाच्याच यज्ञातलं भंडाऱ्यातलं काही खाईल आपण, पण आपण काय त्याच्यामध्ये टाकणार, म्हणजे एवढी त्याची अशी वासना आहे, अशा प्रकारानं त्याचं वर्तन आहे, अशाचं अन्न खाऊ नये म्हणते.
गृहस्थ धर्मे असे आपण दान धर्म न करी जाण अपच नाम तया जाण जेवू नये तया घरी या.
आणि गृहस्थ धर्मी असून सनी इतर दान करणार इतराला कोणाला काय देणार दान, त्याला अपच्य म्हणावं. असा जो कोणी आहे गृहस्थ आश्रमामध्ये असून आपल्या दर्जाला जर अतिथी कोणी आला, दान धर्म जर कोणी मागत असेल तर त्याला दान धर्म देत नसेल, काय काय दे रे बाबा, तुला वेळ मिळाली दे ना, तुला काय त्याच्या घर नावानं करून द्यायचं काय, जे असेल ते द्यायला पाहिजे ना त्याला. परंतु हे देत नाही, कंजूस आहे, त्याला देणं म्हणजे हराम आहे. कोणाचं लोकांचं घ्या जमल, पण आपलं द्यायला काय जमना. तो फार अति बारीकीनं आणि कंजूसपणानं संसार करते आपला, आणि दानाच्या ठिकाणी बारीकी करते, दान सुद्धा कोणाला मोकळ्या संडाळ हाताने देत नाही. तर अशाच्या घरचा आपण या अशा कंजूस, त्याला आपण आपल्या भाषेमध्ये गावंढळ भाषेमध्ये त्याला हिरवट म्हणतात, हिरवट. ते अशाचं अन्न खाऊ नये म्हणून.
घरचे अन्न दूषण करे परानाची स्तुती अपारी न घेता त्याच्या घरी अंध होय अल्पायुषिया.
हा, मग आता अशा जर कोणी आहे आणि त्याच्या घरचं जर अन्न खाल्लं तर त्याला आंधळ व्हावं लागते म्हणले. म्हणून अशा असुचित माचं अन्न जो असुरक्षित आहे, जो सदा सर्व काळ ज्या ठिकाणी त्याची भावना त्याची सद्भावना त्याच्या अंगी नाही, आक्षी कुबुद्धी कुभावना आहे आणि सप्तव्यसनात लंपट आहे, दारू पिते, मांस खाते, निंदा करते, पान खेळते, परतवार करते, असे काही व्यसनाधीन आहे, ते स्त्री असो किंवा पुरुष असो, पण ते भला माणूस असो ना किती का, परंतु अशा घरचं अन्न सेवन करू नये म्हणजे.
बधीर होये शरीरहीन समृद्धी मेधा जाय जाण स्मृतिशक्ती होये न भन वसा घरी जेवून या.
मग अशा त्या घरी जेवू नये म्हणजे कोणाच्या ते त्याची समरण शक्ती नाही, बधिरता आहे त्याच्या घरी, आंधळा आहे, हा त्याची असे काय आहे तर त्याचे बी घरचं आपण अन्न सेवू नये म्हणले. का तर म्हणले जे काही त्याची भावना सद्भावना, त्याची भावना चांगली नाही आणि त्याच्या घरचं जर अन्न आपण ठेवलो तर ते आपल्याला सुद्धा त्याचा काही दोष लागते, म्हणून ते आपण त्याच्या घरचं अन्न सेवन करायचं आपण त्याज्य केलं पाहिजे म्हणजे.
परघरे वसे आपण परान्न जेवी जो ब्राह्मण त्याचे जितके असे पुण्य यजमानासी जाई देखा.
मग आता दुसऱ्याच्या घरी बसते, दुसऱ्याचं अन्न सेवन करते आणि मग त्याचं यजमानाला त्याचं पुण्य जाते.
आता हे सत्कर्म धर्म कार्य करीत असते वेळेस ब्राह्मणानं मग गृहस्थ त्याने काय केलं पाहिजे, तर ते निष्काम भावनेतून केलं पाहिजे. परंतु त्याचा जर त्यानं व्यापार मांडत असेल, परा घरी बसत असेल, परा अन्न घेत असेल, तर म्हणजे त्याचं ते त्याच्या अन्न दुसऱ्यानं सेवन करू नये.
तया यजमानाचे दोषे लागती त्वरित भोजन स्पर्शे ज्याची कारणे निषेधासे परान्नाचे तुम्ही वर्जावी.
पण परान्न का खाऊ नये बाबा, काय कारण आहे बाबा? ते माणूस कोणी कोण कशा प्रकाराचा अन्न आणाला आहे, काय चोरून आणाला आहे, त्याच्या घरचं वर्तन कसं आहे, त्याच्या घरी देव धर्म पूजा मानतात की नाही मानतात, त्याच्या घरचे माणसं स्वच्छतेने राहतात की नाही राहतात, त्यांच्या घरचा कसा स्वभाव आहे, त्याच्या घरी दारू पिल्या जाते, मांस खाल्या जाते, त्याच्या घरी इतर दुर्बळाला दाबून दुबून त्याच्याकडून दरे हरण करून घेतल्या जाते. म्हणजे अशा लोकांचं जर आपण ज्याची मनभावना, त्याची वासना चांगली नाही, त्याचा विचार चांगला नाही, अशाच घरी जर आपण अन्न सेवन केलो तर तेच भावना आपल्यामध्ये उत्पन्न होतात आणि दोष लागते, त्याचं पाप आपल्याला दोष लागते. म्हणून आपण त्या ठिकाणी सावध राहिलं पाहिजे आणि अशा लोकांचा निषेध केला पाहिजे अन्नाचा, आपण त्याच्या घरी जेवण केलं नाही पाहिजे.
भूमिदान सुवर्णदान गजवाजी रत्नदान घेता नाही महादूषण अन्न घेता अतिदोषी.
आता त्या ठिकाणी भूमिदान, गजदान, सुवर्णदान आणि अन्नदान हे 14 दानापैकी एक अन्नदान सर्वश्रेष्ठ आहे. अन्नानं आपलं मन जसं खावे अन्न तसं वय मन म्हणल्यानंतर त्याच्यासारखं होते. म्हणून हा तो अन्न सुद्धा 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 आहे त्याच्या घरचं घ्यायला पाहिजे. बाकी हे मग अन्नच खाऊ नये आणि मग हत्ती घ्यावा का दिला तर, सोनं दिलं तर घ्यावं, पण भूमी दिली तर घ्यावं, याला काय दोष नाही काय? बिलकुल दोष आहे, ते त्याला सुद्धा दोष आहे.
समस्त दुष्कृते परान्नासे घडती देखा ब्राह्मणासे तैसेची जाना परैसे संग केली नरक होई.
तर अशा प्रकारानं ज्याचा परान्नाचं परान्न जेव्हा सेवन केल्याच्या नंतर दुष्कृत आपला येतात. कशामुळं? तर ते माणूस ज्याच्या घरचं आपण अन्न सेवन करतो ते दुष्कृत माणूस असेल तर ते दुष्कृत आपल्याला येतात. पण ते माणूस जर सात्विक असेल, देवभक्त असेल, प्रमाण इमानदार असेल, सत्य वागणार असेल तर हरकत नाही, त्याच्या अन्न घरचं जेवण करावं आपण. तसंच जसं परान्न दूषिताचं परान्न खाल्यानं जसा दोष लागते, तसं परस्त्री संग संबंध ठेवल्यानं सुद्धा तसाच ते आपल्याला दोष लागते. म्हणून ते दोन्ही कार्य आपण वर्ज्य केले पाहिजे म्हणून.
उर्वरित राहिलेला भाग उद्याच्याला होईल. तोपर्यंत सर्व आनंद देव सद्गुरु
महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या जाती भक्त जन आनंद गर्जती.
ज्योती
आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु
नाचती. स्वरूपा सगळा जीवाधार साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
सर्वातीतानंद
सर्वाचे सार आकार निराकार पराहुन पर
माया चैतन्य रचला संसार.
पिंडे ब्रह्मांड अवघा विराकार. जय देव जय देव
जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
सकळा जीवाधार साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
सर्विता ब्रह्मा
मायिका सकळ मिथ्या प्रपंच जैसे आभाळे
मृगळे संसार भ्रांतीचे पुर. आत्मा राम
शरण आत्मा राम शरण ब्रह्म केवळ.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाधार साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
महाराज की जय.
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
श्री
गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय.
श्री अनुसया माई की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ
बाळगीर महाराज की जय.
गुरु ब्रह्मचारी महाराज की जय. जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय
महाराज की जय.
देवा दत्ता देवता देवा दत्ता देवता. देवा दत्ता देवता.